नुकतेच बीएसएफ जवान पी के साहू पाकिस्तानातून भारतात परतलेत त्यामुळे सगळीकडे चर्चा सुरू झाली ती म्हणजे चुकून सीमा ओलांडणाऱ्या लष्करी जवानाला नोकरीवरून काढलं जातं का तर अशा घटनेनंतर पाकिस्तानातून परतणाऱ्या कोणत्याही सेविकाची नोकरी काढून घेतली जात नाही परंतु काही दिवसांसाठी त्याला कोणत्याही ऑपरेशनमध्ये तैनात केलं जात नाही हे त्याच्या सुरक्षिततेसाठी आणि मानसिक आरोग्यासाठी केलं जातं जेणेकरून जेव्हा ते पूर्णपणे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या बरे होतील तेव्हा ते त्यांच्या कर्तव्यावर परत येऊ शकतील पण या सगळ्या प्रोटोकॉल नंतर एक जवान म्हणजे चंदू चव्हाण हे चांगलेच चर्चेत आले कारण ते सुद्धा नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानात गेले आणि त्यांना दोन महिन्यांची तुरुंगवासाची शिक्षा ठोठवण्यात आली या घटनेमुळे त्यांची नोकरी गेली पण हे सगळं असताना महत्वाचा मुद्दा जाणून घेणं खूप महत्वाचं आहे ते म्हणजे चंदू चव्हाण पाकिस्तानात नेमके का गेले होते त्यांनी असं काय केलं ज्यांनी त्यांची सैन्यातली नोकरी गेली आणि आज ते कुठे आहेत काय करतायत या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये नमस्कार आणि तुम्ही पाहताय भन्नाट मराठी चंदू चव्हाण यांची कहाणी ही केवळ एका सैनिकाची गोष्ट नाही तर ती आहे निष्ठा संघर्ष आणि अन्याय विरुद्ध लढण्याची दोन हजार सोळा मध्ये त्यांचं नाव पहिल्यांदा देशभर गाजलं जेव्हा ती नियंत्रण रेषा ओलांडून चुकून पाकिस्तानात गेले त्यानंतर त्यांना झालेला त्रास सुटका आणि परतल्यानंतर लष्करातून बडतर्फ होण्याची घटना ही सगळं एका थरारक कथेप्रमाणे आहे पण यात एक प्रश्न उरतो की ते खरंच दोषी होते की त्यांच्यावर अन्याय झाला आणि आता ते आपलं आयुष्य कसं जगतायत या व्हिडिओत आपण चंदू यांच्या आयुष्याचा प्रवास त्यांच्या संघर्षाची कहाणी आणि सध्याची परिस्थिती यावर एक नजर टाकणार आहोत चंदू बाबूलाल चौहान हे महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील एका साध्या कुटुंबातील तरुण वयाच्या तेविसाव्या वर्षी ते राष्ट्रीय रायफल्सच्या सदतीसाव्या तुकडीत सैनिक म्हणून कार्यरत होते त्यांचा मोठा भाऊ भूषण चव्हाण हे देखील सैन्यात आहेत चंदू हे एक सामान्य सैनिक होते जे जम्मू काश्मीरमधील पूंज सेक्टरमध्ये कर्तव्य बजावत होते त्यांचं आयुष्य सामान्य होतं पण दोन हजार सोळा मध्ये एक घटना घडली ज्याने त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं दोन हजार सोळामध्ये भारताने सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर भारत पाकिस्तान सीमेवर तणाव होता तीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी चंदू चौहान जे पूंज सेक्टरमध्ये तैनात होते ते चुकून नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानच्या हद्दीत गेले भारत सरकार आणि लष्कराच्या म्हणण्यानुसार ही एक चूक होती चंदू यांची दिशा चुकली आणि ते सीमेपलीकडे गेले पाकिस्तानी सैन्याने त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांना अंधार कोठडीत ठेवलं पाकिस्तानात त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ झाला त्यांना दोन ते तीन दिवस जेवण मिळालं नाही सुया टोचल्या गेल्या आणि अत्याचार सहन करावे लागले भारत सरकारने डीजीएमओ स्तरावर पंधरा वीस वेळा बोलणी करून त्यांची सुटका मागितली अखेर जानेवारी दोन हजार सतरामध्ये भारताच्या शिष्टाईला यश आलं आणि चंदू अटारी वाघा सीमेवरून भारतात परतले मग प्रश्न येतो की त्यांची नोकरी का गेली भारतात परतल्यानंतर चंदू यांना लष्करी न्यायालयात हजर करण्यात आलं त्यांनी चौकी सोडल्याचा आणि शिस्तभंगाचा गुन्हा कबूल केला ज्यामुळे त्यांना दोन महिन्यांचा कारावासाची शिक्षा आणि दोन वर्षांच्या पेन्शन कपातीची सजा झाली पण यानंतरही त्यांचं आयुष्य सुधारलं नाही दोन हजार एकोणीस मध्ये चंदू यांनी लष्करातून राजीनामा दिला आणि आरोप केला की पाकिस्तानातून परतल्यानंतर लष्करी अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे संशयाने पाहिलं आणि त्यांचा छळ केला लष्कराने मात्र या उलट दावा केला, केला। की चंदू यांनी वारंवार नियमांचं उल्लंघन केलं आणि त्यांच्या बेशिस्त वागणुकीमुळे त्यांचं समुपदेशनही निष्फळ ठरलं यामुळे त्यांना लष्करातून बडतर्फ करण्यात आलं चंदू यांनी असंही म्हटलं की जर युद्धकैदी असलेले अभिनंदन वर्धमान यांना मेडल मिळतं तर मला शिक्षा का हा प्रश्न त्यांच्या मनात कायम आहे यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये चंदू चव्हाण पुन्हा एकदा चर्चेत आले जेव्हा त्यांनी मुंबईत मंत्रालयासमोर लष्करी गणवेशात आंदोलन केलं त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर आरोप केला आहे की गेल्या वर्षांपासून त्यांना शासकीय नोकरी किंवा पेन्शन मिळालेली नाहीये ज्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलीये त्यांनी आपली व्यथा मांडताना म्हटलंय की पाकिस्तानातून परत आलेल्या सीमा हेदरला नोकरीची ऑफर मिळते पण मला भीक मागायची वेळ आलीये चंदू सध्या धुळे आणि मुंबईत राहत आहेत आणि आपल्या कुटुंबासह सरकारकडून न्याय मागत आहेत त्यांनी असंही म्हटलंय की जर भारतात न्याय मिळाला नाही तर ते पत्नीसह पाकिस्तानात जाऊन नोकरी शोधतील यांच्या या आंदोलनाला काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला पण अद्याप त्यांना ठोस मदत मिळालेली नाहीये चंदू चव्हाण यांची कहाणी आपल्याला विचार करायला भाग पाडते तुम्हाला चंदू यांच्या कहाणीचे काय वाटतं आम्हाला कॉमेंट्समध्ये मध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा शेअर करा आणि भन्नाट मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी भन्नाट मराठीच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा